नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं current affairs by S C publication या चॅनलवर. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण दोन हजार पंचवीसमध्ये जे ब्रँड अँबॅसिडर नियुक्त झालेले आहेत तर त्यावरती आपण प्रश्न पाहणार आहोत मित्रांनो, कारण यावरती सुद्धा परीक्षेमध्ये प्रश्न येतो आणि तुम्हाला त्याची संपूर्ण माहिती असायला पाहिजे. म्हणूनच मित्रांनो हा स्पेशल व्हिडिओ आहे, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, बिलकुल स्किप करू नका. चला तर मग आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूयात. तर पहा मित्रांनो, पहिला प्रश्न आहे, मे दोन हजार पंचवीसमध्ये स्पोर्ट्स आयवेअर ब्रँड ओकलीचे नवीन ब्रँड अँबॅसेडर म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? तर पहा मित्रांनो, ऑप्शन्स पहा. तर यापैकी कोणाची नियुक्ती झालेली आहे स्पोर्ट्स आयवेअर ब्रँड ओकलीचे नवीन ब्रँड अँबॅसेडर म्हणून? तर पहा मित्रांनो, इथे आपला ऑप्शन क्रमांक चौथा बरोबर आहे, शुभमन गिल यांची निवड झालेली आहे. मित्रांनो, तुम्हाला सुद्धा आन्सर देण्याचा प्रयत्न करायचा आहे. जर ज्यांना कोणाला आन्सर येत असतील त्यांनी आन्सर देण्याचा प्रयत्न करा. चला पुढचा प्रश्न आहे आपला, जून दोन हजार पंचवीसमध्ये मालदीवने जागतिक पर्यटन राजदूत म्हणजेच ग्लोबल टुरिझम अँबॅसिडर म्हणून कोणाची नियुक्ती केली आहे? तर पहा मित्रांनो, ऑप्शन्स पहा. तर यापैकी कोणाची नियुक्ती झालेली आहे ग्लोबल टुरिझम अँबॅसिडर म्हणून? तर इथे आपला ऑप्शन क्रमांक चौथा बरोबर आहे, कॅटरीना कैफ यांची निवड झालेली आहे. मे दोन हजार पंचवीसमध्ये ऑडी इंडियाने कोणत्या भारतीय खेळाडूला ब्रँड अँबॅसेडर म्हणून नियुक्त केले आहे? तर पहा मित्रांनो, कोणत्या खेळाडूला नियुक्त करण्यात आलेले आहे ऑडी इंडियाचे नवीन ब्रँड अँबॅसेडर म्हणून? तर पहा मित्रांनो, ऑप्शन्स पहा. तुम्हाला सुद्धा आन्सर देण्याचा प्रयत्न करायचा आहे मित्रांनो, जेणेकरून तुमचा सुद्धा सराव होऊन जाईल. तर पहा यापैकी कोणते आन्सर करेक्ट होईल. तर पहा मित्रांनो, नीरज चोप्रा यांची निवड झालेली आहे ऑडी इंडियाचे नवीन ब्रँड अँबॅसेडर म्हणून. लक्षात ठेवा, ऑप्शन क्रमांक चौथा बरोबर आहे. मे दोन हजार पंचवीसमध्ये युरेका फोर्ब्सने कोणाची ब्रँड अँबॅसेडर म्हणून नियुक्ती केली आहे? तर पहा मित्रांनो, ऑप्शन्स पहा. तर यापैकी कोणते आन्सर करेक्ट आहे? कोणाची निवड केलेली आहे युरेका फोर्ब्सने? कोणाची निवड केलेली आहे ब्रँड अँबॅसेडर म्हणून? तर श्रद्धा कपूर यांची निवड केलेली आहे. चला पुढचा आपला प्रश्न आहे, जून दोन हजार पंचवीसमध्ये टेलिफोन कम्युनिकेशन लिमिटेड इंडियाने सलग दुसऱ्यांदा ब्रँड अँबॅसेडर म्हणून कोणाची नियुक्ती केली आहे? तर पहा मित्रांनो, सलग दुसऱ्यांदा यांची ब्रँड अँबॅसेडर म्हणून नियुक्ती करण्यात आलेली आहे. तर त्यांचे नाव काय आहे? पहा मित्रांनो, ऑप्शन्स पहा. तर यापैकी कोणते आन्सर करेक्ट आहे? तर रोहित शर्मा यांची नियुक्ती झाली आहे. ऑप्शन क्रमांक दुसरा बरोबर आहे. चला नेक्स्ट क्वेश्चन आहे, फिबा महिला आशिया कप दोन हजार पंचवीससाठी कोणाची राजदूत म्हणून नियुक्ती करण्यात आली? तर पहा मित्रांनो, ऑप्शन्स पहा. तर यापैकी कोणते आन्सर करेक्ट आहे? पटकन आन्सर देण्याचा प्रयत्न करा. तर फिबा महिला आशिया कप दोन हजार पंचवीससाठी मियाओ लिझी आणि युको ओगा यांची निवड झालेली आहे राजदूत म्हणून. इथे आपला ऑप्शन क्रमांक तिसरा बरोबर आहे.
विद्यार्थी मित्रांनो, ज्यांना कुणाला आपली दोन हजार पंचवीसची करंट अफेअर्सची पी डी एफ हवी असेल जानेवारी ते मेपर्यंतची, तर आपल्याकडे अवेलेबल आहे. प्रत्येक परीक्षेसाठी मित्रांनो ही पी डी एफ महत्त्वाची आहे, कारण प्रत्येक परीक्षेमध्ये करंट अफेअर्सवरती क्वेश्चन्स विचारले जातात. त्यासाठीच आपली ही पी डी एफ आहे मित्रांनो. त्यामध्ये आपण वन लायनर क्वेश्चन आन्सरमध्ये मंथली क्वेश्चन्स कंप्लीट केलेले आहेत आणि जे काही महत्त्वाचे टॉपिक झालेले आहेत दोन हजार पंचवीसमध्ये त्यावरती तुम्हाला प्रश्न पाहायला मिळतील. तर ज्यांना कुणाला आपली पी डी एफ हवी असेल त्यांनी seven zero two zero six four eight two three six या नंबरला व्हॉट्सअपला मेसेज करायचा आहे. तुम्हाला तिथे पी डी एफ कशी घ्यावी यासंबंधी संपूर्ण माहिती दिली जाईल. मित्रांनो, पी डी एफ हे पेड पी डी एफ आहे, तुम्हाला त्यासाठी पेमेंट करावं लागेल. तर ज्यांना कुणाला पी डी एफ हवी असेल त्यांनी घेऊन टाका. चला पुढचा प्रश्न पाहूयात. मे दोन हजार पंचवीसमध्ये Karnataka soaps and detergent limited तर याचे ब्रँड अँबॅसेडर म्हणून कोणाची निवड झालेली आहे? तर पहा मित्रांनो, ऑप्शन्स पहा. तर यापैकी कोणाची नियुक्ती झालेली आहे? तर तमन्ना भाटिया यांची नियुक्ती झालेली आहे मे दोन हजार पंचवीसमध्ये कर्नाटक सोप्स अँड डिटर्जंट लिमिटेडचे नवीन ब्रँड अँबॅसेडर म्हणून, लक्षात ठेवा. नेक्स्ट क्वेश्चन, कर्नाटक सरकारने मे दोन हजार पंचवीसमध्ये वन विभाग आणि वन्यजीव संवर्धन कार्यक्रम तर याचे ब्रँड अँबॅसेडर म्हणून कोणाची नियुक्ती केली आहे? तर पहा मित्रांनो, ऑप्शन्स पहा. तर यापैकी कोणाची नियुक्ती केलेली आहे कर्नाटक सरकारने वन विभाग आणि वन्यजीव संवर्धन कार्यक्रमाचे नवीन ब्रँड अँबॅसेडर म्हणून? तर इथे आपला ऑप्शन क्रमांक दुसरा बरोबर आहे, अनिल कुंबले यांची नियुक्ती झाली. पुढचा आपला प्रश्न पहा, वीसव्या मुंबई मॅरेथॉनचे राजदूत म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली? तर पहा मित्रांनो, ऑप्शन्स पहा, तुम्हाला सुद्धा आन्सर देण्याचा प्रयत्न करायचा आहे मित्रांनो. तर कोणाची नियुक्ती झालेली आहे वीसव्या मुंबई मॅरेथॉनचे राजदूत म्हणून? तर इथे आपला ऑप्शन क्रमांक पहिला बरोबर आहे, मो फराह यांची नियुक्ती झाली. चला नेक्स्ट क्वेश्चन आहे, प्युमा इंडियाचे ब्रँड अँबॅसेडर कोण बनले आहेत? तर पहा मित्रांनो ऑप्शन्स, यापैकी कोणते आन्सर करेक्ट आहे? प्युमा इंडियाचे ब्रँड अँबॅसेडर कोण बनले आहे? तर पी व्ही सिंधू हे आहेत मित्रांनो, ऑप्शन क्रमांक पहिला बरोबर आहे. फिक्की फ्रेमचे ब्रँड अँबॅसेडर कोण बनले आहेत? तर पहा मित्रांनो, महत्त्वाचा प्रश्न आहे, कोण बनलेले आहेत फिक्की फ्रेमचे ब्रँड अँबॅसेडर? ऑप्शन्स पहा. तर यापैकी ऑप्शन क्रमांक आपला दुसरा बरोबर आहे, आयुष्मान खुराना हे आहेत फिक्की फ्रेमचे नवीन ब्रँड अँबॅसेडर. केंद्रीय क्रीडा मंत्री मनसुख मांडविया यांनी कोणाला फिट इंडिया आयकॉन म्हणून घोषित केले आहे? तर पहा मित्रांनो, ऑप्शन्स पहा. तर यापैकी कोणाला घोषित केलेले आहे फिट इंडिया आयकॉन म्हणून? तर आयुष्मान खुराना यांना मित्रांनो फिट इंडिया आयकॉन म्हणून घोषित केलेले आहे. केंद्रीय क्रीडा मंत्री मनसुख मांडविया यांनी घोषित केले. ऑप्शन क्रमांक तिसरा बरोबर आहे.
चला पुढचा प्रश्न पहा. मार्च दोन हजार पंचवीसमध्ये कोणत्या भारतीय क्रिकेटपटूला स्केचर्स ब्रँडचा ब्रँड ॲम्बेसिडर म्हणून नियुक्त केले आहे? तर पहा मित्रांनो, कोणाला नियुक्ती केलेली आहे, कोणत्या क्रिकेटपटूची नियुक्ती झालेली आहे स्केचर्स ब्रँडचा ब्रँड ॲम्बेसिडर म्हणून? तर इथे आपला ऑप्शन क्रमांक पहिला बरोबर आहे, जसप्रीत बुमराह यांची नियुक्ती झाली. चला पुढचा प्रश्न, मार्च दोन हजार पंचवीसमध्ये गोईबिबोने ब्रँड ॲम्बेसिडर म्हणून कोणाची नियुक्ती केली आहे? तर पहा मित्रांनो, ऑप्शन्स पहा, तर यापैकी कोणाची निवड करण्यात आलेली आहे? तर ऋषभ पंत यांची निवड झाली. पुढचा आपला महत्त्वाचा प्रश्न, मार्च दोन हजार पंचवीसमध्ये टाटा मोटर्सने कोणाची नवीन ब्रँड ॲम्बेसिडर म्हणून नियुक्ती केली आहे? तर पहा मित्रांनो, ऑप्शन्स पहा आणि पटकन आन्सर देण्याचा प्रयत्न करा. तर कोणाची नियुक्ती केलेली आहे टाटा मोटर्सने नवीन ब्रँड ॲम्बेसिडर म्हणून? तर विकी कौशल यांची निवड झाली. चला पुढचा प्रश्न पहा. मार्च दोन हजार पंचवीसमध्ये कोणत्या भारतीय क्रिकेटपटूची एल अँड टी फायनान्स लिमिटेडच्या नवीन ब्रँड ॲम्बेसिडर म्हणून नियुक्ती करण्यात आलेली आहे? तर कोणत्या भारतीय क्रिकेटपटूची निवड झालेली आहे? पहा मित्रांनो, ऑप्शन्स पहा, तर यापैकी कोणते आन्सर करेक्ट होईल? तर इथे आपला ऑप्शन क्रमांक तिसरा बरोबर आहे, जसप्रीत बुमराह यांची नियुक्ती झाली. फ्रेंच लक्झरी ब्रँड चॅनलने भारतातील पहिला ब्रँड ॲम्बेसिडर म्हणून कोणाची नियुक्ती केली आहे? तर मित्रांनो, अनन्या पांडे यांची फ्रेंच लक्झरी ब्रँड चॅनलने भारतातील पहिला ब्रँड ॲम्बेसिडर म्हणून त्यांची नियुक्ती केलेली आहे. चला नेक्स्ट क्वेश्चन पहा. एप्रिल दोन हजार पंचवीसमध्ये कोणत्या क्रिकेटपटूला T twenty Mumbai league season थ्रीचा brand ambassador म्हणून त्यांची नियुक्ती केलेली आहे? तर पहा मित्रांनो, ऑप्शन्स पहा, तर यापैकी कोणाची निवड झालेली आहे? तर रोहित शर्मा यांची निवड झाली T twenty Mumbai league season थ्रीचा brand ambassador म्हणून. खो खो विश्वचषक दोन हजार पंचवीसच्या पहिल्या आवृत्तीचे ब्रँड ॲम्बेसिडर कोण बनले आहेत? तर पहा मित्रांनो, ऑप्शन्स पहा. हा प्रश्न आपण आपल्या करंटच्या व्हिडिओमध्ये सुद्धा पाहिलेला आहे. तर मित्रांनो, सलमान खान यांची निवड झाली खो खो विश्वचषक दोन हजार पंचवीसच्या पहिल्या आवृत्तीचे ब्रँड ॲम्बेसिडर म्हणून त्यांची निवड झालेली आहे. चला नेक्स्ट क्वेश्चन आहे, कॅश फ्री पेमेंट्सचे ब्रँड ॲम्बेसिडर कोण बनले आहेत? तर पहा मित्रांनो, ऑप्शन्स पहा, तर यापैकी कोण बनलेले आहेत कॅश फ्री पेमेंटचे ब्रँड ॲम्बेसिडर? तर इथे आपला ऑप्शन क्रमांक दुसरा बरोबर आहे, राजकुमार राव हे आहेत मित्रांनो. विद्यार्थी मित्रांनो, व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करा. तुमच्यासाठी आम्ही खूप मेहनत घेतो मित्रांनो, त्यासाठी एक लाईक तर केलाच पाहिजे, त्यासाठी पटकन लाईक करून टाका.
National Payment Corporation of India म्हणजेच एन पी सी आय यांनी युनिफाईड पेमेंट इंटरफेस म्हणजेच यू पी आयचे सुरक्षा राजदूत म्हणून कोणाची नियुक्ती केली आहे? तर पहा मित्रांनो, ऑप्शन्स पहा. तर यापैकी कोणाची नियुक्ती केलेली आहे? तर ऑप्शन क्रमांक आपला पहिला बरोबर आहे, पंकज त्रिपाठी यांची निवड झाली. चला पुढचा प्रश्न पहा. देशातील सर्वात मोठी व्यावसायिक bank State Bank of India म्हणजेच एस बी आयचे अधिकृत ब्रँड ॲम्बेसिडर कोण बनले आहेत? तर पहा मित्रांनो, ऑप्शन्स पहा. तर यापैकी कोणाची निवड करण्यात आलेली आहे? एस बी आयचे अधिकृत ब्रँड ॲम्बेसिडर म्हणून कोणाची निवड झाली? तर महेंद्रसिंग धोनी यांची निवड झालेली आहे. ऑप्शन क्रमांक पहिला बरोबर आहे. विद्यार्थी मित्रांनो, हे झाले आजचे महत्त्वाचे प्रश्न. तुम्हाला आपला हा व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ आवडला असेल तर पटकन व्हिडिओला लाईक करून टाका, तुमच्या मित्रांना सुद्धा व्हिडिओ शेअर करा आणि तुम्ही चॅनलवर नवीन आहात, चॅनल अजून आपल्या सबस्क्राईब करून घेतला नसाल तर सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून मी जेव्हा पण व्हिडिओ टाकेल तेव्हा तुम्हाला लगेच नोटिफिकेशन मिळतील. आणि हो मित्रांनो, आपण डेली करंट अफेअर्सचे व्हिडिओ सकाळी सात वाजता अपलोड करतो. ज्यांनी कोणी अजून व्हिडिओ पाहिले नसतील त्यांनी पाहून घ्या. चला तर मग भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you.